shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी तिथीचे व्रत अतिशय कठीण मानले जाते. यामध्ये अन्न आणि पाण्याचे सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. ही एकादशी भगवान विष्णूंच्या एक अवतारापैकी एक आहे. यंदा ही तिथी अठरा जून दोन हजार चोवीस वार मंगळवारी असणार आहे. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नाहीशी होतात असे म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सतरा जून रोजी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी म्हणजे आज सुरू झालेली आहे, तर उद्या अठरा जून रोजी सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. पण उदय तिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व आहे आणि त्यानुसार अठरा जून रोजी निर्जला एकादशीचं व्रत केलं जाईल. आता ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही सेवा व उपाय करून देखील या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवता येऊ शकते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायचा आहे आणि या उपायामध्ये सकाळीच तुम्हाला घरामध्ये या एक झाडाचं पान आणायचं आहे. हे पान घरामध्ये आणल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी निर्जला एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय काय करायचं आहे, कोणत्या मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे, काय उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती जाणून घेऊयात आणि त्यानंतर इच्छापूर्तीसाठीचा जो आपल्याला उपाय करायचा आहे तो कशा प्रकारे करायचा आहे हे जाणून घेऊयात. तर पहा, निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. एकादशीचं व्रत ठेवणं खूप शुभ मानलं जातं, म्हणून या दिवशी उपवास करावा. निर्जला एकादशीच्या दिवशी काहीही अन्न आणि पाणी सेवन करत नाहीत, म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हणतात. आता हे व्रत तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचं असतं. आता उपवास सोडत असताना तुम्ही गरजू व्यक्तींना अन्न आणि वस्त्रदान करायचं आहे. यासोबतच निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नाही, कारण तुळशीचंही दर एकादशीला निर्जल व्रत असतं. आणि यासोबतच तुळशीची पानं तोडू नये, तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीसमोर लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा, तुळशीला प्रदक्षिणा घालावी आणि तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती तीन किंवा अकरा प्रदक्षिणा घालू शकता. ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे, कारण तुळशीला हरिप्रिया असं म्हणतात आणि म्हणूनच तिची सेवा केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात.
तर या काही सेवा तर आपल्याला करायच्याच आहेत, पण हे व्रत करणं तुम्हाला शक्य नसेल तर या दिवशी भाताचं सेवन वर्ज्य मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्तीचा पुढचा जन्म प्राण्यामध्ये होतो. याशिवाय तामसिक पदार्थांचे सेवन करू नका, जसं की मांसाहारी पदार्थांचं सेवन उद्याच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. या व्यतिरिक्त कांदा लसूण विरहित तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. एकादशीच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. या गोष्टी केल्याने जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तर या काही नियमांचं पालन तुम्हाला हे व्रत करणं, उपवास करणं शक्य नसेल तर नक्कीच करायचं आहे. यामुळे देखील तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. त्यानंतरचा जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. इच्छा कोणतीही असू शकते. बघा, काही विशिष्ट तिथींवरती उपाय केल्यामुळे तुम्हाला त्याचं शीघ्र फळ मिळत असतं. आता तुमची इच्छा तुम्हाला कर्जातून बाहेर पडायचं असेल, खूप कर्ज झालेलं आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासोबतच तुमच्या मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, तुमच्या पतीच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुम्हाला खूप दिवसांपासून संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुमची कुठलीही इच्छा असेल तर कठीणातील कठीण इच्छापूर्ती या व्रताच्या दिवशीही या केलेल्या साध्या सोप्या उपायाने होऊ शकते. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करून बघायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला जे पान घरामध्ये आणायचं आहे ते म्हणजे तुळशीचं पान. उद्या निर्जला एकादशी असल्याने तुम्हाला उद्या तुळशीला स्पर्शही करायचा नाही, तुळशीची पानंही तोडायची नाहीत. मग आता हे तुळशीचं पान तुम्हाला कसं आणायचं आहे तर पहा, जर तुम्हाला शक्य असेल तर आजच तुम्ही तुळशीचं पान तोडून ठेवा आणि जर आज तोडणं शक्य नाही झालं तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा असेल, तुम्ही हा व्हिडिओ थोडा उशिरा बघत असाल तर तुळशीच्या रोपाजवळ तुम्ही गेलात तर खाली पडलेली जी पानं असतात, भलेही ते पिवळं पडलेलं पान असेल किंवा खराब झालेलं पान असेल तरीही ते तुम्हाला उचलायचं आहे, कारण तुळस जी आहे ती कधीही शिळी मानली जात नाही. एक दोन जितकी पानं तुम्हाला मिळतील ती तुम्हाला घ्यायची आहेत, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान श्री हरी विष्णू नैवेद्य देखील ग्रहण करत नाहीत. इतकं महत्त्व तुळशीच्या पानांना आहे. तर ती पानं तुम्हाला घ्यायची आहे, त्या पानांना तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता उद्याच्या एकादशीच्या दिवशी सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर ती विष्णू स्वरूप समजून तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे आणि त्यानंतर काही स्तोत्रमंत्राचं पठण करत हा अभिषेक करायचा आहे. बघा, निर्जला एकादशीचं व्रत किंवा निर्जला एकादशीच्या दिवशी ज्याही सेवा उपाय आपण करतो त्यामुळे वर्षभरातील चोवीस एकादशींच्या व्रताचं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळे उद्या हा अभिषेक करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, पाण्याने अभिषेक करा किंवा पंचामृताने करा, एकसारखं तुम्हाला जोपर्यंत तुमचं स्तोत्रमंत्राचं पठण सुरू आहे तोपर्यंत हा अभिषेक करायचा आहे. यासाठी तुम्ही शंखाचा वापर करू शकता किंवा तुम्ही गळतीचा वापर करू शकता. गळतीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि जोपर्यंत तुमचं स्तोत्र मंत्राचं पठण होत नाही तोपर्यंत पाण्याने अभिषेक करायचा. आता हा अभिषेक करत असताना पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे, त्यानंतर श्री सूक्ताचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला पवमान सूक्ताचं पठण करायचं आहे. हे तिन्ही स्तोत्रमंत्र तुम्हाला shreeswamisamarth केंद्रातील नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये मिळून जातील. ही पोथी तुमच्याकडे नसेल तर मोबाईलवरती तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर हे तुम्हाला स्तोत्र मिळतील. पठण करा किंवा श्रवण करत हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पाच वेळा अभिषेक करायचा. त्यानंतर या मूर्तीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. एक तुळशीपत्र तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. मंजुळा तुमच्याकडे असतील तर त्या अर्पण करायच्या. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. चिमूटभर हळद देखील अर्पण करायची आहे. नैवेद्य आरती झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एकच तुळशीचं पान लागणार आहे. यासोबतच तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि यासोबतच एक रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये ह्या अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावरती तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता तुळशीपत्र जर खूप खराब झालेलं असेल तर तुम्हाला त्यावरती इच्छा लिहिता येणार नाही. मनोमन तुमची इच्छा बोलून हे तुळशीपत्र हातामध्ये घेऊन तुम्हाला ते एक रुपयाच्या नाणावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये पकडायची आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करत तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. ही सेवा करून झाल्यानंतर ती प्लेट जी आहे ते तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे निर्जला एकादशीच्या दिवशी दिवसभर रात्रभर भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोरच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजेच्या आधी तुम्हाला ह्या सर्व वस्तू एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये घ्यायच्या आहेत. सगळ्या अक्षदा घ्यायच्या नाहीत तर त्यातल्या एकवीस अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि हे तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुळशीजवळ जाऊन सगळ्यात आधी तुळशीला जल अर्पण करून तुळशीचं पंचोपचार पूजन करून तुळशीच्या एखाद्या फांदीला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करत बांधायची आहे. बघा, या उपायामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते. काही दिवसातच तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल, एवढी ही प्रभावी सेवा आहे. जेव्हा तुमची इच्छापूर्ती होईल त्यावेळेस या पोटलीमध्ये असलेलं सर्व साहित्य तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर असा हा उपाय तुम्ही उद्या नक्कीच करून बघा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.